शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आता जून महिन्यामध्ये कापसाच्या लागवडी ज्या आहेत त्या शेतकऱ्यांच्या जवळजवळ संपत आलेल्या आहे. बऱ्याच ठिकाणी अजून लागवडीसुद्धा चालू आहे, परंतु आता लगभग राहील की नेमकी खताचा डोस हा कोणता देण्यात यावा पहिला, म्हणजे जेणेकरून कापसाची वाढ चांगली होईल, मुळा चांगल्या फुटतील आणि पुढे चालून आपल्याला जे उत्पादन अपेक्षित आहे ते उत्पादन चांगलं मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला एकदम परफेक्टली पहिला डोस मिळेल, जेणेकरून त्याची वाढ चांगली होईल, पात्यांचं प्रमाण चांगलं वाढेल व उपफांद्या चांगल्या फुटतील आणि कैऱ्यासुद्धा येणाऱ्या काळामध्ये चांगल्यात चांगल्या लागतील. यासाठी आपण पहिला डोस कोणता देणार आहोत ते या व्हिडिओमध्ये समजावून घेणार आहोत मित्रांनो. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर मित्रांनो चला बघूया. तर मित्रांनो, जर तुमचं एक एकर क्षेत्र असेल आणि त्याला जर तुम्हाला खताचा डोस द्यायचा आहे तर मित्रांनो जे मिक्सचर खत आहे म्हणजे एकतर दहा सव्वीस सव्वीस किंवा डी ए पी जो अठरा सेहेचाळीस आहे किंवा बारा बत्तीस सोळा आहे किंवा पंधरा पंधरा आहे, यात जे चार कॉम्प्लेक्स तुम्हाला सांगितले मित्रांनो, म्हणजे दहा सव्वीस सव्वीस, डी ए पी अठरा सेहेचाळीस, बारा बत्तीस किंवा पंधरा पंधरा, या चारीपैकी तुम्हाला जेही खत उपलब्ध होईल तर हे दीड ते दोन बॅग आपल्याला एकरी पहिल्या डोसमध्ये वापरणं फार आवश्यक आहे. यामुळे समप्रमाणामध्ये मित्रांनो तुम्हाला अन्नद्रव्य म्हणजे एन पी के, नत्र, स्फुरद आणि पालाश आपल्याला पहिल्या डोससाठी द्यावा लागतात. फक्त यामध्ये अठरा सेहेचाळीसमध्ये पोटॅशचं प्रमाण नसल्यामुळे आपल्याला पोटॅशची बॅग जर अठरा सेहेचाळीस घेतलं तर त्यासोबत घ्यावे लागेल. त्याचबरोबर तुम्ही जर दहा सव्वीस सव्वीस घेतलं तर युरियाचं प्रमाण, नत्राचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे त्यासोबत युरिया तुम्ही घ्यावे लागेल मित्रांनो. तर हेच बदल आपल्याला करावे लागेल. त्यानंतर कंपल्सरी हा जो डोस तुम्ही देणार आहात यासोबत आपल्याला पुढे कापूस लाल पडू नये, जास्तीत जास्त पाते लागावं, मायक्रोन्यूट्रनची कमतरता भासू नये अन्नद्रव्याची, यासाठी मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला एकरी दहा किलो वापरणं हे फार आवश्यक आहे. यापैकी म्हणजे दहा सव्वीस जरी घेतलं तरी मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो घ्या, डी ए पी जरी घेतलं तरी मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो घ्या, बारा बत्तीस जरी घेतलं तरी मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो घ्या, पंधरा पंधरा घेतलं तरी मॅग्नेशियम सल्फेट हे दहा किलो घ्या मित्रांनो. आणि तुम्हाला जर चांगलं उत्पादन मिळवायचं असेल, कापसाची वाढ चांगली झाली पाहिजे, उपफांद्या चांगल्या आल्या पाहिजे, तर यासाठी मायक्रोन्यूट्रनची किट मार्केटमध्ये आपल्याला उपलब्ध होऊन जाते मित्रांनो. कुठल्याही कंपनीची माहिती एकदा काढून घ्या, मी तुम्हाला एक रेकमेंड करणार नाही, परंतु ज्या किटमध्ये सगळे मायक्रोन्यूट्रंट जे अन्नद्रव्य उपलब्ध आहेत अशी किट निवडा आणि ती एकरी किट तुम्हाला एक दहा किलोपासून पंचवीस किलो चाळीस किलोपर्यंत मिळू शकते. एकरी त्याचं प्रमाण किती आहे त्या प्रमाणामध्ये ती किटसुद्धा आपल्याला ह्या डोससोबत जर वापरली तर अधिकचा फायदा हा आपल्याला होईल आणि पुढे चालू अन्नद्रव्याचा जो पुरवठा पूर्णपणे आपल्या पिकाला होत नाही तो आपण भागू शकतो. कारण आपल्याकडे यु शेणखताचं प्रमाण त्या प्रमाणात देत नसल्यामुळे आपल्याला अन्नद्रव्याचा पुरवठा करणं हे फार आवश्यक आहे. या प्रमाणामध्ये हा डोस त्या मित्रांनो, खूप चांगली वाढ आणि इतरांपेक्षा तुमचा कापूस हा नक्की वेगळा दिसेल. हे जर केलं तर तुम्हीच मला आठ दिवसामध्ये मॅसेज कराल की नक्की तुमच्या कापसामध्ये बदल काय घडून आला. मॅसेज कमेंट नक्की करा हा डोस दिल्यानंतर. आणि मित्रांनो, असे व्हिडिओ लागत असतील, जे जे लागतील ते कमेंट करा. कुठला व्हिडिओ पाहिजे लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब नक्की.